नाशिककरांना दरवर्षी वेध असलेला कला व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या मेजवानीचा परिपूर्ण आनंद देणारा ऋतुरंग कला व सांस्कृतिक उत्सव यंदा एकोणीस ते एकवीस जानेवारी दरम्यान नाशिक रोड येथील ऋतुरंग भवनमध्ये रंगणार आहे. महोत्सवामध्ये दुपारी चार ते रात्री नऊ कला प्रदर्शन, सायंकाळी साडेसहाला सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. नाशिकचा नावलौकिक वाढवणाऱ्या व्यक्तींना ऋतुरंग जीवनगौरव पुरस्कार यंदापासून देण्यात येणार आहे. हा पुरस्कार सह्याद्री फार्म्सचे संस्थापक संचालक विलास शिंदे यांना वीस जानेवारीला प्रदान केला जाणार आहे. नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी bank, Deepak builders and developers, progressive education society हे या उत्सवाचे प्रायोजक आहेत. ऋतुरंग परिवारातर्फे पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, संचालक प्रकाश घुगे, रमेश घोंगडे, ऋतुरंगचे वसंतराव नगरकर, विजय संकलेचा, प्रकाश पाटील, संतोष जोशी, सुभाष पाटील, शुभांगी रत्नपारखी, तन्वी अमित, रवी पारुंडेकर, नंदकुमार सूर्यवंशी आदी उपस्थित होते. शुक्रवारी दिनांक एकोणीस रोजी रफी सुमन एक स्वर प्रवाह कार्यक्रम होईल. गायन, वादन व नृत्यातून साकारलेला हा कार्यक्रम सुवर्णा क्षीरसागर व सहकलाकार सादर करणार आहेत. शनिवार दिनांक वीस रोजी संवाद रंग कार्यक्रमात सुप्रसिद्ध अभिनेते चिन्मय उदगीरकर व अर्चना निपाणकर यांची प्रकट मुलाखत तन्वी अमित घेणार आहेत. या कलाकारांनी अनेक चित्रपट, मालिका, नाटक यातून अभिनयाची छाप पाडली आहे. रविवार दिनांक एकवीस रोजी ग्रँड चोवीस हा नव्या जुन्यांचा मिलाप करून संगीत क्षेत्रातून मुसाफिरी घडवून आणणारा बँड सादर होईल. दिशा दाते, श्रेयश खेताडे, योगेश अंडाघळे, अतुल जाधव, गणेश जाधव हे गीत सादर करतील. त्याचबरोबर अनोखी इकेबाना पुष्परचना स्पर्धा व प्रदर्शन होणार असून स्पर्धेबाबत राजेंद्र शिरसाट अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी वीस वीस, शेखर कावळे नव्याण्णव बावीस चव्वेचाळीस एकोणीस एक्केचाळीस यांच्याशी संपर्क साधावा. याखेरीज विविध कलांनी समृद्ध अशी प्रदर्शनं दिवसभर खुली राहतील. सांस्कृतिक परंपरा आणि अभिजातता यांचा संगम ही ऋतुरंगची ओळख. या परंपरेला अनुसरून होणाऱ्या या उत्सवात विविध कला, साहित्य आणि संस्कृतीचा मिलाप पाहायला मिळेल. नाशिकमधील ज्येष्ठ तसेच नवोदित कलाकारांनाही एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाणार आहे. उत्सवाचा रसिकांनी मोठ्या संख्येने आस्वाद घ्यावा असे आवाहन ऋतुरंग परिवाराने केलेलं आहे.
सालाबादप्रमाणे ऋतुरंग महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे एकोणावीस, वीस आणि एकवीस जानेवारी रोजी. खरं तर ऋतुरंग परिवार गेल्या चोवीस वर्षापासून या नाशिक रोड शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा उत्सव या ठिकाणी ते साजरा करतात. त्यांच्या उत्सवामध्ये नाशिक रोडमधील सर्वसामान्य माणसापासून तर उद्योजक असतील, अनेक चांगली मंडळी या ठिकाणी सहभाग घेत असतील आणि कार्यक्रम देखील अतिशय चांगल्या दर्जाचे असतात. आणि महत्त्वाचा विषय, जे काही सिने कलाकार या ठिकाणी येतात ते प्रामुख्यानं नाशिक शहरातले असतात, आपल्या भागातले असतात, आपले असतात आणि म्हणून पहिलं प्राधान्य त्यांना दिलं जातं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ऋतुरंग महोत्सवामध्ये आपल्या स्थानिक मंडळींना त्या ठिकाणी वाव भेटतो. स्थानिक लोकांना देखील त्याबद्दल अतिशय उत्सुकता असते की कधी हा कार्यक्रम येईल, या कार्यक्रम कसा होणार आहे, प्रत्येक दिवसाला कुठले कुठले कार्यक्रम आहे, या संदर्भामध्ये आमचे सहकारी आणि ऋतुरंगचे अध्यक्ष माननीय विजय संकलेचा हे आपल्याला सविस्तर सांगतील. मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
अ, प- प्रदर्शनाच्या संदर्भामध्ये जोशी आपल्याला माहिती देते. ठीक आहे.
शहरातीलच जे पुष्पप्रेमी आहेत की ज्यांनी स्वतःच्या बंगल्यांमध्ये किंवा टेरेस फ्लॅटमध्ये पुष्परचना करतात, मोठ्या उत्साहाने आनंदाने त्याची जोपासना करतात, त्यांची स्पर्धा आपण ठेवलेली आहे. तर ते त्या ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. पूर्ण शहरात बऱ्याच लोकांनी उत्स्फूर्ततेने सहभाग घेतला आहे. तर आपण सर्वांनी पुष्परचनेची स्पर्धा त्याच्यात भाग घ्या आणि जरूर त्याचा आनंद लुटा. तीन दिवसांचा कार्यक्रम आमच्या विजय संकलेचाने तुम्हाला सांगितलेलेच आहे, त्याला पण या. धन्यवाद.
ऋतुरंग कला महोत्सव हा नाशिक रोडकरांचा कला उत्सव असतो. हा एकोणीस, वीस आणि एकवीस जानेवारी रोजी दरवर्षी संक्रांतीनंतरचा शुक्रवार, शनिवार, रविवारी अ, गेली चोवीस वर्ष ऋतुरंग घेत आहे. यंदाच्या वर्षी एकोणीस तारखेला रफी सुमन हा कार्यक्रम होईल. अ, शनिवारी संवाद रंग हा कार्यक्रम होईल आणि रविवारी सुमधुर ब्रँड ग्रँड ट्वेंटी फोर हा कार्यक्रम.